पाथर्डी शहरात स्थानिक गुन्हा शाखेची धडक कारवाई. मावा अड्ड्यांवर छापे, तब्बल पंचवीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर पाथर्डी शहर व परिसरात अवैधरित्या तयार होणाऱ्या माव्याच्या अड्ड्यावर स्थानिक गुन्हा शाखेने मोठी कारवाई करत तब्बल पंचवीस लाख ऐंशी हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत पाच आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार आहे. माननीय सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार व किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी हरीश भोये यांच्या पथकाने ही कारवाई केली. पाथर्डी शहरातील ओयो बाईक शोरूम जवळ मावा विक्री करणारा अक्षय गणेश विधाटे, राहणार शिवशक्तीनगर पाथर्डी, रंगेहात पकडला. चौकशीत त्याने सावरगाव घाट, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे मशीनद्वारे मावा तयार होत असल्याचे सांगितले. छाप्यात शुभम विकास पारखे, रियाज नझीर बेग, अनिल भाऊ काळोखे यांना अटक तर आदित्य भास्करे, राहणार बीड, फरार असल्याचे समोर आले. या ठिकाणातून पंचवीस लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे तीस रुपये किमतीचा मावा, तंबाखू साहित्य व दोन चार चाकी वाहने जप्त करण्यात आली. पाथर्डीतील माणिक दौंड रोड येथे एम एम निराळी शाळेजवळ इस्माईल हुसेन शहा, राहणार नाथनगर पाथर्डी, मावा विक्री करताना पकडला. त्याच्याकडून एकतीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मावा व दुचाकी जप्त झाली. दोन्ही कारवायांमध्ये एकूण पंचवीस लाख ऐंशी हजार आठशे ऐंशी किमतीचा मुद्देमाल जप्त झाला असून आरोपींवर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर इत्यादी प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास पाथर्डी पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे व अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.